श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, सप्टेंबरमध्ये कमावणार बक्कळ पैसा, सूर्य-केतूच्या प्रभावाने या तीन राशीच्या व्यक्तींचे नशीब फळफळणार. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचा राजा सूर्याचे प्रत्येक महिन्यात राशी परिवर्तन होते. ज्याचा प्रभाव बारा राशींच्या व्यक्तींवर देखील विविध प्रकारे पाहायला मिळतो. सध्या सूर्य त्याची स्वराशी असलेल्या सिंह राशीत असून तो सोळा सप्टेंबर रोजी कन्या राशीत प्रवेश करणार आहे. सूर्याच्या या राशी परिवर्तनाने कन्या राशीत आधीपासून उपस्थित असलेल्या केतूची सूर्याबरोबर युती निर्माण होईल. ज्योतिषशास्त्रानुसार कन्या राशीमध्ये सूर्य आणि केतूची ही युती तब्बल अठरा वर्षांनंतर बनत आहे. सूर्याला साहस, पिता आणि आत्म्याचा कारक ग्रह मानले जाते. सूर्य आणि केतूच्या संयोगाने ग्रहण योग निर्माण होईल. ज्योतिषशास्त्रात हा योग शुभ योग मानला जात नाही, परंतु काही राशींच्या व्यक्तींसाठी हा योग चमत्कारी बदल घडवून आणेल. सूर्य-केतूची युती करणार कमाल. मेष राशी. सूर्य आणि केतूच्या युतीचा प्रभाव मेष राशीच्या व्यक्तींवरही पाहायला मिळेल. या काळात आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कर्ज फेडण्यास मदत होईल. धन सुख-समृद्धीत वाढ होईल. भाग्याची साथ मिळेल. व्यावसायिकांसाठी चांगला काळ आहे. आरोग्य उत्तम राहील. धार्मिक तीर्थक्षेत्रांना आवर्जून भेटी द्याल. मानसिक तणावातून मुक्त व्हाल. समाजात मानसन्मान वाढेल. वृषभ. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी हा योग चमत्कारी परिणाम देणारा ठरेल. या काळात चांगले बदल पाहायला मिळतील. अनेक आकस्मिक धनलाभ होतील. पगारवाढ होण्याची दाट शक्यता आहे. प्रत्येक कामात कुटुंबीयांची साथ मिळेल. तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. आयुष्यात अचानक आनंद येईल. नव्या गोष्टींशी जोडले जाल. मानसिक आरोग्य उत्तम असेल. मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. सिंह राशी. सूर्य-केतूचा संयोग सिंह राशीच्या व्यक्तींसाठी खूप अनुकूल ठरेल. या काळात तुमची आर्थिक परिस्थिती खूप चांगली होईल. या काळात सर्व अडकलेली कामे पूर्ण होतील. शिक्षणात यश मिळेल. विद्यार्थ्यांना हवे तसे यश मिळेल. कौटुंबिक आयुष्य सुखमय जाईल. मनातील सर्व इच्छा सहज पूर्ण होतील. मेहनतीचे फळ मिळेल. व्यावसायिकांना नवी संधी उपलब्ध होईल. या काळात आरोग्य उत्तम राहील. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. धनु राशी.
सूर्य-केतूची युती धनु राशीच्या व्यक्तींसाठी खूप लाभकारी सिद्ध होईल. शैक्षणिक कार्यात यश मिळेल. या काळात नव्या नोकरीची ऑफर मिळेल किंवा नोकरीत पगारवाढ होईल. प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. आध्यात्मिक कार्यात मन रमेल. या काळात तुमच्यात साहस निर्माण होईल. कामाच्या ठिकाणी कामाचे खूप कौतुक होईल. मानसन्मान वाढेल. आर्थिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे.